म्हसोळजाप ग्रामपंचायतमधील सर्व शेतकऱ्यांना परत एकदा विनंती करतो. आपण आता जर बघितलं सगळं तर आपल्याकडे समजा अठराशे पहिले खातेदार आहेत, शंभर दोनशे वाढले पडून साधारणतः दोन हजारच्या आसपास सभासद आहेत. आपण परत दोन तीन दिवस ओरडू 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 सांगतोय, आपल्याला फक्त पाचशे खातेदारांचे आपल्याकडं डॉक्युमेंट आणलेत, अजून दीड हजार लोक बाकी आहेत.
काय काय सोयाबीन, कांदा, बाजरी.
आज रात्रभर आपण ग्रामपंचायत चालू ठेवतोय. तुम्हाला काय वा वाजेन तोपर्यंत या, मी स्वतः इथं उपस्थित आहे, पण तुम्ही जर डॉक्युमेंटच दिले नाही आपण त्या याद्या तयार करायची करणार. तुम्ही आज संध्या आपण ज्या लोकांचे डॉक्युमेंट येतील त्या लोकांच्या या ठिकाणी आपण डॉक्युमेंट सादर करून घेतोय. उद्याच्या नंतर जर कोणाचे नावं यादीतून राहिले त्याला ग्रामपंचायत प्रशासन अजिबात जबाबदार नाही आहे. आपण शंभर टक्के सगळ्या लोकांना, सगळ्या शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतोय. वारंवार आपण सगळ्यांना फोन करतोय, तरी आपण त्वरित हे आता एक ते दाखवा तिकडं ते पाचशे लोकांचं तिथं त्या ठिकाणी फक्त पाचशेच लोक आपल्याकडे आलेत. तर हे सगळे अशा पद्धतीने भरून तुम्ही सर्वांनी द्या. सर्व शेतकऱ्यांना विनंती की आपण आजच ताबडतोब सर्व जे काय आहे माहिती आणि डॉक्युमेंट सादर करा ग्रामपंचायतला. उद्या यादी फायनल झाल्यानंतर त्याला ग्रामपंचायत जबाबदार राहणार नाही. धन्यवाद.